स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज माझ्या भावाने सुंदर असा गोंधळाचा एक प्रकार दाखवलेला आहे, तर तो शेवटपर्यंत नक्कीच बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
वा गोंधळी बुवा एक नंबर आणलेत बघा.
विषय
दोन्ही संबळवाले एक नंबर वाजवतात. एक नंबर म्हणजे कोळशाच्या खाणीतले हिरे शोधून आणले तुम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
पण मला सांगा गोंधळी बुवा, एक गोंधळ नेमका प्रकार काय, जरा कळू द्या बरं लोकांना बी, जरा
हा, इसकटून सांगू का जरा?
जरा विस्कटून सांगा बरं.
इसकटून सांगा, इसकटून सांगा.
तर गोंधळ हा एक कुलाचार आहे.
कुलाचार आहे.
तो जन्मानंतर, मुंजीनंतर, लग्नानंतर, पुत्र प्राप्तीनंतर आणि मृत्यूनंतरही घातला जातो. कोणत्याही शुभ कार्याच्या आधी गोंधळ हा घातला जातो.
घातला जातो.
आणि गोंधळ नाही घातला तर काय होतं माहिती आहे? गोंधळ बघा असा उतरला का नाही वाक्य?
असा गोंधळ तयार होतोय. असा. हा हा.
हा,
जर गोंधळ नाही घातला तर आयुष्याचा गोंधळ होतो.
मला सांगा गोंधळी बुवा,
हा,
गोंधळ नाही घातला तर काय होतंय? तरी पण नाही गोंधळ घातला तर
कसं आहे बघा, हे आता आता गोंधळ झालाय बरं का आता. अरे आता तर सांगितलं, जर गोंधळ नाही घातला तर आयुष्याचा गोंधळ होतो.
चला मग, चला पुढं चला.
तर आपल्याला आई तुळजाभवानीचा गोंधळ घालायचा म्हटल्यावर आई तुळजाभवानीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
हा? येरमाळ्याच्या येडाईला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
तसंच तुळजापूरच्या भवानीला गोंधळाला बोलवलं म्हटल्यावर धारासूरच्या धारासूर मर्दिनीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
पुण्याच्या दगडूशेठ हलवायला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
जेजुरीच्या खंडेरायाला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
तसंच मुंबईच्या मुंबादेवीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
वणीच्या सप्तशृंगीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
यायचं बोलून मग.
ओ थांबा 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 थांबा. अंबाबाई तशी यायची नाही ताई, अंबाबाई तशी यायची नाही. अंबाबाई रुसली. अंबाबाईला लाड लाड बोलवावं लागतंय.
लाड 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 लाडच बोलवून घेऊ.
हा. घ्या की मग.
अग अंबाबाई, अग अंबाबाई लाड लाड ये ग, अग अंबाबाई लाड लाड ये ग.
काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अग अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग,
काग धरीलास राग, धरीलास राग. सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी,
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अग अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
सोड मनाची अंबाबाई आडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
सोड मनाची अंबाबाई आडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
काग केला तू, काग केला तू भगताचा त्याग,
काग धरीलास
राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अग अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
लाड लाड ये ग, अग अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग,
धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग.
आई राजा सदानंदीचा मांडलेला आहे.
मांडलेला आहे. आई तुळजा भवानी गोंधळाला आली आहे.
आलेले आहे.
आणि तिच्यासोबत 33 कोटी देवही गोंधळाला आले आहेत.
आलेले आहेत.
आलेत का नाही?
आलेत आले.
तर आता सर्व देवी देवतांना आवाहन करून झालेलं आहे.
झालेला आहे.
आता 14 विद्या 64 कलांचा अधिपती गणपती गणरायाला शाहिरी वंदन करूया. हा हा
शाहिरी वंदन.
अ थांबा गोंधळी, मला सांगा, तुळजा भवानीला बोलवलं,
हा हा,
बोलवलं.
पार मुंबईपासून पुण्यापासून तुम्ही सगळी देव बोलवली, 33 कोटी देव बोलवले म्हणले शाहीर.
बरोबर. बोलवलं बोलवलं.
मग मला सांगा, मग गणपतीला स्पेशल स्पेशल निमंत्रण का बरं?
अरे गणपती लाडका आहे. कोणत्याही शुभ कार्याच्या आधी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला बोलवल्याशिवाय कार्य प्रारंभ होत नाही. अहो पोथी असो, भजन असो, कीर्तन असो किंवा गोंधळ असो, सगळ्यात पहिल्यांदा नाव कोणाचं तर त्या गजानन गणपतीचं. तर बोलवायचं गणपतीला.
वा वा, बोलवा.
हे मूषक वाहन सुख सदनारे गणपती, हे गजवदना गजानना आणि गौरीच्या नंदनान गणपती गजवदना गजवदना गजवदना, हे राया गजवदना आणि गौरीच्या नंदनान गणपती गजवदना, हे राया गजवदना, हे देवा गजवदना. लाल शेंदूर लाला, हे
लाल शेंदूर लाला गणपती गजवदना,
गजानना गजवदना, हे देवा गजवदना, हे राया गजवदना आणि गौरीच्या नंदना गणपती गजवदना, हे देवा गजवदना, हे राया गजवदना.
मूषक वाहन त्याला रे,
मूषक वाहन त्याला न गणपती गजवदना.
गजानना गजवदना, हे राया गजवदना, हे देवा गजवदना,
गजानना. गजानना. गजानना.
गौरीच्या नंदना गणपती गजवदना, गजवदना, हे राया गजवदना, हे देवा गजवदना.
पण काय हो गोंधळी बुवा, तुम्ही तुमच्या लग्नाचा गोंधळ घातला होता?
म्या होय, म्या.
आमचं लगीनच झालं नाही आणि गर्लफ्रेंड पण नाही.
गोंधळे बुवा, काय माणूस आहे मला सांगा.
काय झालं?
गोंधळाला विचारतोय गोंधळ घातला का? हे म्हणजे असं झालं गोंधळे बुवा की राजकारणातल्या नेत्यांना विचारायचं तुम्ही भ्रष्टाचार करता.
ही आलं खऱ्याला, ही खऱ्याला आलं, ही खऱ्याला आलं.
अरे गोंधळ काय फक्त तुम्ही आम्ही नाही घातला, हा गोंधळ अनादी काळापासून चालू आहे.
मग? बर.
सगळ्यात पहिला गोंधळ कोणी घातला?
कुणी घातला?
सगळ्यात पहिला गोंधळ 33 कोटी देवांनी इंद्राच्या दरबारात घातला.
असं असं.
हा. दुसरा गोंधळ कोणी घातला?
कुणी घातला?
दुसरा गोंधळ प्रभू श्री रामचंद्रांनी घातला.
प्रभू श्री रामचंद्रांनी घातला.
हा, प्रभू श्री रामचंद्रांनी जेव्हा दंडकारण्यात वनवास घेतला तेव्हा रावणाने माता सीतेचे हरण केले.
हा.
तेव्हा राम आणि लक्ष्मण माता सीतेचा शोध घेत होते. तेव्हा महादेव पार्वतीची पैज लागली आणि माता पार्वतीने सीतेचे रूप घेऊन प्रभू श्री रामचंद्रांना ठकवण्याचा प्रयत्न केला. पण प्रभू श्री रामचंद्र काय ठकले नाहीत बरं.
ठकले नाही.
तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी आई तुळजाभवानीचा गोंधळ घातला. तिसरा गोंधळ कोणी घातला?
मी सांगू? हा सांगेल.
मी सांगू? मी सांगू? हो का, ती सांगल.
तिसरा गोंधळ होय. तिसरा गोंधळ छत्रपती शिवाजी महाराजांनी घातला.
हा, बरोबर बरोबर. तिसरा गोंधळ छत्रपती शिवाजी महाराजांनी घातला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिला गड तोरणा हा जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा आईचा गोंधळ घातला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. भवानी.
जय शिवाजी.
आणि चौथा गोंधळ कोणी घातला?
कुणी घातला?
चौथा गोंधळ जगद्गुरु तुकोबारायाने घातला.
बर.
तुकोबाराय म्हणाले, आम्ही गोंधळी गोंधळी आमचा घालावा गोंधळ, वाजे हरिनाम संबळ. 10-5 घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा, जिथे विठूचे देवळ तिथे तुकयाचा गोंधळ.
लय भारी म्हणलं बरं का, लय भारी म्हणलं, पण काय कळलं नाही मला. तुला कळलं का?
इल्ले नाही.
अरे तुम्हाला कधी काय कळतं?
आपल्या भाषेत ह्यांना इसकटून सांगू.
सांगायचं?
इसकटून सांगू.
सांगू सांगू.
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ,
वासुदेव हरिनाम संबळ, वासुदेव हरिनाम संबळ,
ए आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ,
वासुदेव हरिनाम संबळ, वासुदेव हरिनाम संबळ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
ए आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी.
10-5 घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ,
तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ,
10-5 घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ,
तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा,
पूजा रखमाईच्या वरा, पूजा रखमाईच्या वरा,
काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा,
पूजा रखमाईच्या वरा, पूजा रखमाईच्या वरा.
ए आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना, आम्ही गोंधळी गोंधळी.
थांबा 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 थांबा.
ए, काय झालं?
मला सांगा, तुकाराम महाराज वारकरी संप्रदाय.
अगदी बरोबर.
मग तुम्ही काय म्हणला?
हा.
बकरा मारा. मग तुकाराम महाराजांनी कस काय बकरा मारला?
हुशार आहे लागा तू, हुशार आहे. मला वाटलं लाड मोठं आहे पण हुशार आहे.
चाबराय.
हो हो हो. जगद्गुरु तुकोबाराय हे वारकरी संप्रदायाचे हे.
बुवा, गोंधळी बुवा एक नंबर आणलेत बघा. दोन्ही संबळवाले एक नंबर वाजवतात. एक नंबर म्हणजे कोळशाच्या खाणीतले हिरे शोधून आणले तुम्ही.
बरोबर बरोबर.
पण मला सांगा गोंधळी बुवा, एक गोंधळ नेमका प्रकार काय जरा कळू द्या बरं लोकांना बी जरा.
हा. सांगू का जरा?
जरा विस्कटून सांगा बरं.
कुठून सांगा.
तर गोंधळ हा एक कुलाचार आहे.
कुलाचार आहे.
तो जन्मानंतर, मुंजीनंतर, लग्नानंतर, पुत्र प्राप्तीनंतर आणि मृत्यूनंतर हे घातला जातो. कोणत्याही शुभ कार्याच्या आधी गोंधळ हा घातला जातो.
घातला जातो.
आणि गोंधळ नाही घातला तर काय होतं माहितीये? गोंधळ बघा असा.
असा गोंधळ तयार होतोय. असा.
उतरला का ना वाक्य?
हा हा.
हा.
जर गोंधळ नाही घातला तर आयुष्याचा गोंधळ होतो.
मला सांगा गोंधळी बुवा, गोंधळ नाही घातला तर काय होतं? तरी पण नाही गोंधळ घातला तर?
कसं आहे बघा, हे आता आता गोंधळ झालाय बरं का आता. अरे आता तर सांगितलं, जर गोंधळ नाही घातला तर आयुष्याचा गोंधळ होतो.
गोंधळ होतो.
चला चला पुढं. चला.
तर आपल्याला आई तुळजाभवानीचा गोंधळ घालायचा म्हटल्यावर आई तुळजाभवानीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
हा? येरमाळ्याच्या येडाईला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
तसंच तुळजापूरच्या भवानीला गोंधळाला बोलवलं म्हटल्यावर धारासूरच्या धारासूर मर्दिनीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
पुण्याच्या दगडूशेठ हलवायला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
जेजुरीच्या खंडेरायाला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
तसंच मुंबईच्या मुंबादेवीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
वणीच्या सप्तशृंगीला गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे.
घ्यायचं बोलून मग.
थांबा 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 थांबा. अंबाबाई तशी यायची नाही ताई, अंबाबाई तशी यायची नाही. अंबाबाई रुसली. अंबाबाईला लाड लाड बोलवावं लागतंय.
लाड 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 लाडच बोलवून घेऊ.
हा. घ्या की मग.
अग अंबाबाई, अग अंबाबाई लाड लाड ये ग, अग अंबाबाई लाड लाड ये ग.
काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अग अंबाबाई लाड लाड ये ग, अग धरीलास राग,
धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
तत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.